आजची ही अशी भाजी तुम्ही याआधी कधीही बघितली नसेल. सांगायचं झालं तर या भाजीमध्ये सर्वच आहे. थोडेसे मसाले सोडले तर खूप जास्त पौष्टिक अशी ही भाजी आहे. भाजी दिसायला तर सुंदर आहेच, पण चवीला सुद्धा तितकीच अप्रतिम होते. हिवाळ्यामध्ये ही भाजी तुम्ही सारखी सारखी खायलाच पाहिजे आणि ही रेसिपी बघून तुम्ही खाणारच. घरातल्या साहित्यामध्ये अगदी झटपट भाजी तयार होते, खूप जास्त मेहनत करावी लागत नाही. या भाजीपुढे चिकन मटन सुद्धा फेल आहे असं मी म्हणेल, कारण भाजी बनतेच तेवढी चविष्ट. ही भाजी तुम्ही पोळीसोबत तर खाऊ शकता, पण पोळीपेक्षा सुद्धा ज्वारीची भाकरी किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाल्ली तर स्वर्ग सुखच आणि भाताबरोबर सुद्धा खूप अप्रतिम लागते. रेसिपीला सुरुवात करायच्या आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि ही भाजी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. सर्वात आधी एका भांड्यामध्ये एक छोटी वाटी तूर डाळ घ्यायची आहे. नंतर त्याच वाटीने एक वाटी मुगाची डाळ घ्यायची. नंतर त्याच वाटीने अर्धी वाटी उडद डाळ घ्यायची आहे आणि एक छोटी वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे. इथे तीन ते चार व्यक्तींना पुरेल असं भाजीचं प्रमाण सांगितलेलं आहे. आवडत असेल तर तुम्ही यामध्ये एक छोटी वाटी मसूर डाळ सुद्धा टाकू शकता. सर्व डाळी छान एकत्र करून घ्यायच्या आणि यामध्ये पाणी टाकायचं. पाणी टाकून दोन ते तीन वेळा डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता यामध्ये परत दीड ग्लास एवढं पाणी टाकलेलं आहे. पाणी आणि डाळ हलकीशी एकत्र करून घ्यायची. डाळ आपल्याला भिजवून घ्यायची आहे, त्यामुळे पाणी थोडंसं जास्त झालं तरी सुद्धा चालेल. आता यावरती झाकण ठेवायचं आणि कमीत कमी चार तासांसाठी डाळ भिजत ठेवायची आहे. इथे चार तास झाले डाळ भिजत ठेवलेली आहे. झाकण काढून बघू. चार तासामध्ये डाळी मस्त भिजलेल्या आहेत. या डाळीमध्ये हरभरा डाळीला भिजायला थोडासा वेळ जास्त लागतो, त्यामुळे हरभरा डाळ भिजली की नाही हे या पद्धतीने तोडून बघायचं. या डाळींमधलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. पाणी काढण्यासाठी एका गाळणीमध्ये ही डाळ आपण काढून घेऊ आणि कमीत कमी दहा मिनिटांसाठी पाणी नितळण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. दहा मिनिटांनी डाळीमधलं सर्व पाणी निघालेलं आहे. या डाळीमधलं शक्य तितकं पाणी आपल्याला इथे काढून घ्यायचं आहे. नंतर इथे मी मिक्सरचं छोटं भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये सर्व डाळ आपल्याला टाकायची आहे. एका वेळेस सर्व डाळ बसत नसेल तर दोन वेळा तुम्ही ही डाळ वाटून घेऊ शकता. सर्व डाळ टाकून झालेली आहे. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं, नंतर एक छोटीशी हिरवी मिरची टाकायची आणि मिक्सरचं झाकण लावून जरा देखील पाण्याचा वापर न करता शक्य तितकं बारीक याला वाटून घ्यायचं आहे. जरा देखील पाणी न टाकता इथे मी डाळ छान बारीक अशी वाटून घेतलेली आहे. डाळ खूप जास्त बारीकच हवी असं नाही, पण खूप जास्त जाड नको राहायला, यामध्ये थोडेसे दाणे दाणे राहिले तरी सुद्धा चालेल. वाटलेली सर्व डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. या डाळीमध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं, पाव चमचा हळद टाकायची.
अर्धा चमचा गरम मसाला टाकायचा, थोडंसं हिंग टाकायचं, पाव चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची. तुमच्याकडे ही पेस्ट नसेल तर दोन तीन लसूण पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा मिक्सरला डाळीसोबत बारीक करून घ्यायचा. मी आधी सांगितल्याप्रमाणे या भाजीमध्ये सर्वच आहे, म्हणजे चार प्रकारच्या डाळी सुद्धा घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण भाज्या सुद्धा टाकणार आहोत. तर इथे मी एक मुठ्ठी भरून मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी आधी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. मेथी आपल्याला एकदम बारीक अशी कापून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त बारीक अशी ही मेथी कापून झालेली आहे. नंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. जेवढी आपण मेथी घेतली तेवढीच कोथिंबीर सुद्धा इथे घ्यायची आणि कोथिंबीर पण मी आधीच धुवून घेतलेली आहे. कोथिंबीर सुद्धा आपल्याला एकदम बारीक असं कापून घ्यायचं आहे. कोथिंबीर पण कापून झालेला आहे. नंतर इथे कांद्याची पात घेतलेली आहे. कांद्याची पात सुद्धा आपल्याला बारीक कापायच्या आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि ही कांद्याची पात सुद्धा मस्त बारीक आपल्याला कापून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही पालक सुद्धा बारीक कापून टाकू शकता, पण माझ्याकडचा पालक संपला होता त्यामुळे मी टाकलेला नाही. इथे मेथी, कांद्याची पात आणि कोथिंबीर छान बारीक चिरून घेतलेली आहे. आता चिरलेले हे सर्व भाज्या आपल्याला या डाळीमध्ये टाकायच्या आहेत. वाटलेली डाळ आणि भाज्या व्यवस्थित एकत्र करून घ्यायच्या आहेत. इथे मी सर्व छान एकत्र करून घेतलेलं आहे. या डाळीचे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मुटके सुद्धा बनवून घेऊ शकता किंवा ही डाळ भज्यांप्रमाणे तेलामध्ये तळून सुद्धा घेऊ शकता. पण आज मी हे वाफवून घेणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि या कढईवरती अशा प्रकारची जाळी ठेवलेली आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे या चाळणीवरती किंवा या जाळीवरती अशा प्रमाणे गोळे बनवून ठेवायचे आहेत किंवा आपण सांडगे घालतो तशा पद्धतीचं आपल्याला इथे ठेवायचे आहेत. इथे मी थोडेसे मोठे मोठेच घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही छोटे सुद्धा घालू शकता. आता झाकण ठेवून कमीत कमी दहा ते बारा मिनिटांसाठी आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिट झाले याला वाफवून घेतलेलं आहे. झाकण काढून घेऊ. तुम्ही बघू शकता मस्त वाफवून झालेले आहेत. आता मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. अगदी आतपर्यंत मस्त वाफवून झालेले आहे. तुम्हाला मी एक तोडून सुद्धा दाखवते. तुम्ही याला भाजीमध्ये न टाकता तेलामध्ये कांदा आणि थोडेसे मसाले टाकून याला थोडंसं कुस्करून फ्राय करून खाऊ शकता. खूप छान लागतात. आता याला ठेवायचं बाजूला आणि आपण रस्स्यासाठी एक मस्त वाटण बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये अर्धी वाटी आपल्याला किसलेलं सुकं खोबरं टाकायचं आहे. हे सुकं खोबरं आपल्याला मंद ते मोठ्या आचेवरती हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतायचा आहे. इथे याला तांबूस रंग आलेला आहे. नंतर यामध्ये आपल्याला एक पोहे खाण्याचा चमचा पांढरे तीळ टाकायचे आहेत. खोबऱ्याबरोबर तीळ सुद्धा आपल्याला तीस ते चाळीस सेकंद भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजून झालेले आहेत. मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते. नंतर त्याच कढईमध्ये आपल्याला अर्धी पळी तेल टाकायचं आहे.
तेल हलकंसं गरम झाल्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा उभा चिरून आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. हा कांदा आपण थोडासा रंग बदलेपर्यंत तेलावरती परतून घ्यायचा. थोडासा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकायचा आहे. कांदा आणि टोमॅटो दीड ते दोन मिनिट मी मस्त भाजून घेतलेला आहे. याचा रंग सुद्धा तुम्ही बघू शकता आधीपेक्षा बदललेला आहे. आता याला थोडा वेळ थंड करून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण आधी खोबरं आणि तीळ भाजून घेतलेले आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि मिक्सरला याची पावडर करून घ्यायची आहे. सुकं खोबरं आणि तीळ बारीक करताना त्यामध्ये पाणी टाकायचं नाही, तर आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. इथे मी पावडर करून घेतलेली आहे. आता यामध्ये कांदा आणि टोमॅटो टाकायचा आहे. तर हे आपल्याला पूर्ण थंड करूनच टाकायचं आहे. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याचं सुद्धा आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण करत असताना यामध्ये तुम्हाला गरज वाटली तर तुम्ही पाणी टाकू शकता. इथे मी कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीरीचं मस्त वाटण करून घेतलेलं आहे. वाटण बनवत असताना यामध्ये मी थोडंसं पाणी सुद्धा टाकलेलं आहे. आता आपण रस्सा बनवायला घेऊ. तर त्यासाठी कढईमध्ये साडेतीन पळी तेल घेतलेलं आहे. इथे तेल मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे, तुम्ही कमी सुद्धा घेऊ शकता. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये एक तमालपत्र तोडून टाकायचं. नंतर अर्धा चमचा जिरे टाकायचं, पाव चमचा हिंग टाकायची, नंतर अर्धा ते पाऊण चमचा कसुरी मेथी पावडर टाकायची, पोहे खाण्याचा अर्धा ते पाऊण चमचा आलं आणि लसूणची पेस्ट टाकायची आणि बनवून घेतलेलं वाटण टाकायचं. यामध्ये तेल थोडंसं जास्तच टाकलेलं असल्यामुळे आताच याला तेल सुटलेलं आहे. तर आपल्याला वाटण मस्त दाणेदार होईपर्यंत तेलावरती परतून घ्यायचं आहे. आणि जसजसं हे वाटण परतून होणार तसं याचा रंगसुद्धा बदलत जातो, थोडासा डार्क होतो. इथे तुम्ही बघू शकता वाटणाचा रंग बदललेला आहे आणि याच्यामध्ये दाणे दाणे सुद्धा आलेले आहेत. यामध्ये आपण पावडर मसाले टाकू. सर्वात आधी अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा गरम मसाला. भाजीला रंग छान येण्यासाठी एक ते दीड चमचा यामध्ये बेडगी मिरची पावडर टाकायची. अगदी थोडीशी तिखट लाल मिरची पावडर, पाऊण चमचा हळद यामध्ये टाकायची आहे आणि सर्व पावडर मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. सर्वात कमी आचेवरती मिनिटभर मसाले मी मस्त परतून घेतलेले आहेत. आता टाकायचं आहे पाणी. तर इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. इथे मी थंड पाणीच टाकलेलं आहे, तुम्ही गरम सुद्धा टाकू शकता. पाणी आणि मसाले छान एकत्र करून घ्यायचे. यामध्ये मीठ टाकायचं राहिलं तर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि एकत्र करून कमी आचेवरती तेल सुटेपर्यंत मसाला छान शिजवून घ्यायचा. मसाल्यांनी मस्त तेल सोडलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला परत पाणी टाकायचं आहे. तर इथे मी गरम पाणी दोन ग्लास एवढं टाकलेलं आहे. इथे तुम्हाला रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गरम पाणी टाकलेलं असल्यामुळे रस्स्याला लगेच खडखडून उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करायचा आणि या रस्स्यामध्ये वाफवून घेतलेले डाळीचे गोळे टाकायचे आहेत.
मी या रस्स्यामध्ये सर्व गोळे न टाकता दोन गोळे बाजूला ठेवलेले आहेत, कारण ते तसे सुद्धा तेल मीठ घेऊन खूप छान लागतात. गोळे टाकून झाल्यानंतर सुद्धा आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे आणि यावरती असं अर्धवट झाकण ठेवून कमीत कमी दहा मिनिटांसाठी आणि जास्तीत जास्त पंधरा मिनिटांसाठी भाजी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. गोळे आपण आधीच वाफवून घेतल्यामुळे भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, पण त्या डाळीच्या गोळ्यामध्ये सुद्धा मसाल्याचा फ्लेवर आतपर्यंत जायला हवा, यासाठी आपल्याला दहा मिनिट भाजी शिजवून घ्यायची आहे. इथे मी दहा ते बारा मिनिट भाजी मस्त शिजवून घेतलेली आहे आणि मस्त तर्री सुद्धा याला आलेली आहे. रस्सा खूप जास्त पातळ केलेला नाही आणि खूप जास्त घट्ट सुद्धा ठेवलेला नाही. इथे आपली भाजी शिजलेली असल्यामुळे गॅस बंद करायचा आणि गॅस बंद केल्यानंतर यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि भाजीमध्ये मस्त एकत्र करून घ्यायची. आजची आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. चार प्रकारच्या डाळी, मेथीची भाजी, कांद्याची पात आणि कोथिंबीर यापासून सुद्धा मस्त मसालेदार आणि चमचमीत भाजी तयार होते. याचा कधी तुम्ही विचार सुद्धा केलेला नसेल. भाजीची संपूर्ण रेसिपी तुम्ही बघितलेली आहे, त्यामुळे भाजीची चव कशी असेल याचा अंदाज तुम्ही नक्कीच लावू शकता आणि माझ्यावरती विश्वास असेल तर ही भाजी तुम्ही घरी नक्कीच करून बघू शकता. तुमचं कुठलंही सामान वाया जाणार नाही असे पदार्थ मी आधी कधी शेअर केलेले नाहीत आणि इथून पुढे सुद्धा करणार नाही, त्यामुळे तुम्ही अगदी आरामात ही भाजी घरी बनवू शकता. आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली हे कमेंट करून तर मला सांगा. सोबतच तुम्ही कुठल्या गावामधून किंवा कुठल्या शहरामधून हा व्हिडिओ बघताय हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. भाजी जरा देखील आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, खूप जास्त आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत Radhika the royal taste या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा, त्यामुळे तुम्ही अशाच चमचमीत आणि छान छान रेसिपी.